राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
ड्रॉइंग, पेंटिंग, हँडरायटिंग, एलिमेंटरी व इंटरमिजिएट ड्रॉइंग शिकण्यासाठी सुवर्ण संधी. ड्रॉइंग पेंटिंग क्षेत्रात पंचवीस वर्ष नावलौकिक असणारे कला शिक्षक नितेश देवघरकर यांचे पोलादपूर येथे पंधरा जूनपासून सुरू होणाऱ्या देवघरकर आर्ट क्लासेसमध्ये त्वरित नाव नोंदणी करा. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या शपथविधीनंतर पोलादपूर येथे भाजपा व महायुतीचा जल्लोष. खळखट्याक पोलादपूरमधील पितळवाडी येथील महावितरण कार्यालय फोडले. ब्रिज साईड गार्ड नसल्याने महाकाय ट्रेलरने केला सर्व्हिस रस्ता ब्लॉक. नरेंद्रजी मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान झाल्याबद्दल पोलादपूर छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये भाजपा व महायुती कार्यकर्त्यांकडून जल्लोष करत आनंद व्यक्त करण्यात आला. पितळवाडी महावितरण कार्यालय या ठिकाणी लोकांच्या अनेक तक्रारी प्रलंबित असल्याच्या मुद्द्यावर मनसे पदाधिकारी राज पार्टे ह्या अधिकाऱ्यांशी ठरलेल्या वेळेनुसार भेटीसाठी गेले असता कार्यालयात अधिकारी व इतर कोणी फिरकलेच नाही. राज पार्टे यांनी अधिकाऱ्यांची फोनवरून घेतली झाडाझडती. त्याचवेळी काही संतप्त लोकांनी कार्यालयाची तोडफोड करतानाचा व्हिडिओ समोर. महावितरणकडून पोलिसांमध्ये तक्रार दाखल. पोलादपूर येथे अंडरपास महामार्गाकडे जात असताना पोलादपूर बस स्थानक या ठिकाणी असणारे पाच ब्रिज महाकाय अवजड वाहनांना लागण्याच्या भीतीने आज दुपारी साडेचार वाजता एक महाकाय अवजड कंटेनर कोकणात जात असताना सर्व्हिस रस्त्यामध्ये अडकला. प्रभातनगर येथील स्थानिकांच्या मदतीने रिव्हर्स जाऊन एक तासाच्या प्रयत्नानंतर पुन्हा महामार्गावरून मार्गस्थ झाला. तरी सर्व्हिस रस्त्याच्या जवळ महामार्गावर ब्रिज साईज शोविंग ब्रॅकेट उभारण्याची मागणी पुन्हा पुन्हा पुढे येत आहे. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.